मिळतो पण मला 20 कोटी मिळतो, म्हणजे त्याचे म्हणजे निवडून येऊन उपयोग काय? जर प्रशासन माजी आमदाराला 20 कोटी निधी देतात आणि स्थानिक आमदारांना 2 कोटी देतात आहे, म्हणजे तुम्ही बघा कशा प्रशासन कशा पद्धतीने चाललंय आणि सरकार कशा पद्धतीने चाललंय. याचं उत्तर स्वतः माजी आमदारांनी, माझ्याकडे फुटेज आहे, ते लोकांना सांगतात आहे की बघा आमदारांची हालत काय आहे. म्हणजे निवडून ये नाही तर निवडून नको येऊ, आम्हाला निधी मिळणार, सरकार आम्हाला लाड आमचे पुरवणार, अशी सध्याच्या सरकारचं धारणा आहे.
पुतळ्या संदर्भात गुन्हा दाखल होईल किंवा पोलिसांकडून योग्य कारवाई होईल तुम्हाला वाटतंय?
पोलिसांकडनं योग्य कारवाई होईल आणि गुन्हा सुद्धा होईल त्या पद्धतीने. फक्त पोलीस बोलले की संयमाने थांबा, आम्ही पहिला शोध पूर्ण करतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो.
शिवसैनिकांना काय तुम्ही आवाहन कराल?
उद्धव साहेब येणार आहेत का आता?
शिवसैनिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमतायत.
ऑपरेशन सिंदूरला तुम्ही कुंकूने उत्तर दिलं आणि त्याचाच प्रतिक्रिया जी आहे ती या ठिकाणी उमटली आहे.
अशी आम्हाला असं शिवसैनिकांना दाट शक्यता वाटते. बाकी आम्ही काही त्याच्यावर म्हणजे शेवटी कुंकूचा त्यांनी ते वापर केलाय लाल कलरचा, म्हणून आम्हाला थोडा वाटतं.
लाल.
शिवसैनिक मोठ्या प्रमाणात जमतायत, शिवसैनिकांना काय आव्हान आपल्या विभागातील?
नाही नाही, आता काय आलं, तुमच्या माध्यमातूनच शिवसैनिक जमतात. मला तिकडनं तुम्ही जसं बातम्या देताय त्याप्रमाणे फोन येतो आम्हाला.
तर आपण बघतोय की या